नमस्कार मंडळी, Madhuban Garden चॅनलवर आपलं स्वागत आहे. मागच्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लॅव्हेंडर कलरच्या नाजूक फुलांवरून मला कोळसुंदा या वनस्पतीची ओळख पटली होती. पण तेव्हा ती बरीच जून झालेली असल्यामुळं भाजी करणं शक्य नव्हतं. फुलावर आली की रानभाजी खाऊ नये म्हणतात. हिच्या चवीबद्दलचं वर्णन वाचून तेव्हाच ठरवलं होतं की पुढच्या वर्षी या पानांची भाजी नक्की करून पाहायची. त्यानुसार एखाद महिन्यापूर्वी साधारण जूनच्या सुरुवातीला मी नदीकाठी फिरायला गेलेले असताना तिथे कोळसुंदाची छोटी रोपे उगवलेली दिसली. जर तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर ही वनस्पती पाणस्थळ दलदलीच्या ठिकाणी उगवते हे तुम्हाला माहीत असेलच. तसं ती आमच्या घरासमोरसुद्धा आहेच, पण हा भाग तितकासा स्वच्छ नाही. त्यामुळे मी नदीकाठची ती रोपे आणून एका टबमध्ये लावली. वास्तविक याला खास अशा पॉटिंग मिक्सचरची वगैरे गरज नाही. टबमधली आधीची भाजी काढल्यावर त्यातच थोडंसं शेणखत मिसळून ही रोपे लावली होती. आता थोड्याच दिवसानंतर भाजी छान वाढली आहे. चला आज आपण या काटे कोळसुंदाची भाजी करूयात. पाने किती हिरवीगार आणि चकचकीत दिसत आहेत पहा. बलदायक वनस्पती म्हणून काटे कोळसुंदा प्रसिद्ध आहे. याचे मूळ, पाने, बिया असे संपूर्ण पंचांग औषधी आहे. याच्या बियांना talimkhana म्हणतात. त्या शीतल, अत्यंत पौष्टिक आणि कामोत्तेजक असतात. वनस्पतीची ओळख आणि इतर बरेच उपयोग आधीच्या व्हिडिओत सांगितलेले आहेत, त्यामुळे आता हा व्हिडिओ वाढवायला नको. आज फक्त पानांबद्दल बोलू. वाटल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तो व्हिडिओ पाहू शकता. भाजीसाठी पाने आणि कोवळे देठ काढून घेऊ. आता या पानांचे उपयोग सांगायचे तर काटे कोळसुंदाची पाने स्निग्ध, पौष्टिक आणि कामोत्तेजक गुणधर्माची आहेत. अतिसार, अमांश, पित्तरोग, डोळ्यांचे रोग, बद्धकोष्ठता, लघवी न होणे या विकारावर उपयुक्त आहेत. सांधेदुखीमध्ये पाने वाटून त्याचा लेप लावतात. तसंच ही पाने मूतखडा नाशक आहेत. कावीळ आणि खोकल्यासाठीही उपयोगी आहेत. चला, एवढी पाने पुरेशी आहेत. पाने आधी धुवून निवडून घ्यावीत.
आता भाजी बारीक चिरून घेऊया. शक्यतो रानभाज्या उकडून घेऊनच करायच्या असतात. त्यासाठी पाणी उकळायला ठेवूया. पाण्याला उकळी आली की त्यात चिरलेली भाजी टाकूयात. भाजीचा रंग हिरवा राहण्यासाठी चिमूटभर सोडा टाकूयात. दोन तीन मिनिटे उकळल्यावर चाळणीत काढून घेऊया. थंड झाल्यावर सगळे पाणी पिळून काढूया. ही भाजी तूर डाळ, मूग डाळ किंवा फक्त शेंगदाण्याचा कूट घालूनही करता येते. मी मूग डाळ घालणार आहे. एक कांदा, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता कढई गॅसवर ठेवून त्यात तेल घालूया. ते गरम झाल्यानंतर जिरे, लसूण, कांदा आणि मिरची घालूया. कांदा थोडा वेळ परतून घेऊया. थोडासा लालसर झाला की उकडून पिळून काढलेली भाजी त्यात घालूया. थोडा वेळ परतून मिक्स झाली की भिजवून ठेवलेली मूग डाळ पाण्यासहित घालूया. पुन्हा थोडंसं परतून घेऊया. मीठ घालूया. गरज वाटली तर दोन चार चमचे पाणी घालू शकता. झाकण ठेवून एक वाफ काढावी. आणि भाजी तयार. इतकी सोपी आहे ही. चवीला ही भाजी गोडसर, रुचकर आहे. गुणाने बलदायक आहे. विशेषतः ती पुरुषांसाठी जास्त उपयोगी आहे असं वाचनात आलं. मधुबन चॅनलवरून अशाच नवनवीन विषयांची माहिती देण्याचा माझा प्रयत्न असतो. आणखी एका नवीन विषयासह भेटूया लवकरच. धन्यवाद.